जाती–धर्म न पाहणारा सच्चा नेता हरपला. अजितदादांच्या जाण्याने सांगलीत शोककळा. सय्यद आमीन रोड खणभाग परिसरात अजितदादा पवार यांच्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांसह सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी एकत्र येत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. अजितदादांच्या जाण्याने परिसरात शोककळा पसरली असून वातावरण अत्यंत भावूक झाले होते. अजितदादा पवार हे दूरदृष्टी असलेले, सर्वसामान्यांसोबत घेऊन चालणारे नेते होते. त्यांनी कधीही जातीपातीचे राजकारण केले नाही. प्रत्येक कार्यकर्त्याला आपला माणूस वाटावा अशी त्यांची कार्यपद्धती होती. त्यांच्या जाण्याने कार्यकर्त्यांमध्ये मोठी पोकळी निर्माण झाल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. श्रद्धांजली कार्यक्रमावेळी अजितदादांच्या छायाचित्रासमोर मेणबत्त्या पेटवून अभिवादन करण्यात आले. अनेक कार्यकर्त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळत होते. आपल्या घरातीलच एक व्यक्ती निघून गेल्यासारखे वाटते अशी भावना अनेकांनी व्यक्त केली. संपूर्ण परिसरात उदासीनता जाणवत होती. कुठेही उत्साह दिसत नव्हता. कार्यकर्ते घडवणारा, त्यांना जपणारा नेता म्हणून अजितदादांची ओळख होती. वक्तशीरपणा, प्रशासनावर वचक, गुंतागुंतीच्या फाईल्स सोडवण्याची हातोटी आणि विकास कामाबाबतची स्पष्ट दृष्टी ही त्यांची वैशिष्ट्ये होती. तब्बल चाळीस वर्ष राजकारणात सक्रिय असलेले अजितदादा पवार सहा वेळा उपमुख्यमंत्री पदावर राहिले. जातीपलीकडे जाऊन राजकारण करता येते हे अजितदादांनी आपल्या कार्यातून दाखवून दिले. आज ते आपल्यात नाहीत हे वास्तव कार्यकर्त्यांच्या डोळ्यातील अश्रूंमधून स्पष्टपणे दिसत होते.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, रहे अमर रहे,
अजितदादा अमर रहे,
अमर रहे, अमर रहे,
अजितदादा अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
अजितदादा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अजितदादा अमर रहे.
इधर का एकला जाओ, एक बार इधर का एकला जाओ.
हॅलो, अरे तिथं नको. हॉटेल नाही हो, हे हॉटेल आणले का नाश्ता त्याचा.
नमस्कार. आज ह्या ठिकाणी मी एक दुःखद वार्तेसाठी उभारलेला आहे. आज माझं नाव मोहसिन फारुख शेख आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक सर्वसाधारण कार्यकर्ता आहे. दादाच्या कार्याचं, दादाचे काम करण्याची पद्धत, दादांचा रोखटोकपणा हा माझ्या मनाला लागून गेलेला होता. याच्यामुळं मी दादाशी प्रभावीपणे जुळलो गेलो. परंतु आज एक मनाला चटका देऊन जाणारी गोष्ट या ठिकाणी की सर्वच कार्यकर्त्यांना, हजारो लाखो करोडो लोक आज दादांसाठी ह्या महाराष्ट्रामध्ये हळहळत आहेत. दादांसारखं व्यक्तिमत्व अचानकपणे आमच्यामधून निघून जाणे हे सर्व स्तरातील लोकांसाठी एक धक्कादायक गोष्ट आहे. प्रभावीपणे आणलेल्या योजना, दादांचं काम करण्याची पद्धत, त्यांचा कामा कामाबद्दलचं निरीक्षण, रात्रंदिवस राबणारा हा नेता ना आज आम्हाला दुर्मिळच होता भारतामध्ये. अशा नेत्याच्या जाण्यानं आज आम्हाला नक्कीच ते एवढं दुःख कोसळलेलं आहे की आम्हाला पटत नाही की खरंच अजितदादा आज आमच्यामध्ये नाही. आता ही जी पोकळी निर्माण झालेली आहे ही महाराष्ट्राला फार मोठी आहे आणि एका मागोमाग फार मोठे मोठे ने नेते विलासराव देशमुख साहेब, आर आर आबा पाटील साहेब, अनेक असे महान नेते जे चळवळीचे शिवशाहू फुले आंबेडकरांचं ज्यांच्या मुखातून हर वेळा हर वेळा तिने लोकांना ठामपणे सांगण्याचं काम या ठिकाणी करणारा नेता आज आमच्यामधून निघून गेलेला आहे. अल्पसंख्याक समाजामध्ये जादा आज अल्पसंख्याक समाजामध्ये एकदम जिव्हाळ्याचा विषय झालेला आहे. अल्पसंख्याक समाजाला फार जवळून आपल्या मिठीने दोन्ही हाताने कवळून घेणारा आज नेता आमच्यामधून निघून गेलेला आहे. फार मोठं दुःखाचं आहे आणि असा नेता परत होणे शक्य नाही. आज सर्वसाधारण कार्यकर्त्यांना घेऊन चालण्याचा जो दादांचा मानस होता, आता मला भविष्यात काय असं काय वाटत नाही की V V I P life सोडून एखादा नेता सर्वसाधारण लोकांच्या गल्ल्याबोळामध्ये येईल आणि त्यांना आपलंसं करेल, त्यांच्या दुःख दुःख संकटात त्यांच्यासाठी धावून जाईल असं मला काय वाटत नाही. आणि आदरणीय दादा निघून गेलेले आहेत आमच्यामधून, त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी इथंच दोन माझी गोष्ट थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खान भागातून अक्रमभाऊ शेख मित्र परिवार व मोहसिनभाऊ शेख मित्र परिवारतर्फे आदरणीय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी छोट्या छोटासा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आला होता आला होता. आज आम्ही सर्वजण खणभागातील मित्र परिवाराने आदरणीय अजितदादांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. आज खऱ्या अर्थाने अजितदादा पवार आपल्यातून निघून गेले आहेत हे मनाला अतिशय न पटणारी गोष्ट आहे, म्हटले तरी वावगे ठरणार नाही. अजितदादा पवार आज आपल्यातून निघून गेले असले तरी त्यांच्या स्मृती त्यांच्या आमच्या कायम हृदयात मनात राहतील एवढं मी आज ग्वाही देतो.
आज तुम्हाला कसं वाटते? आज असले नेते, महाराष्ट्राचे नेते, खंबीर नेते, आ-
फार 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 दुःखद घटना आहे, मनाला न पटणारी गोष्ट आहे. अतिशय अतिशय दुःखद घटना आहे. त्या दुःखद घटनेचा मी काही सुद्धा विचार करू शकत नाही, एवढं दुःख आम्हाला सर्वांना आज झालेलं आहे.
एक साधा कार्यकर्ते पण यांच्या सोबत घेऊन फिरणारे, आज तुम्हाला कसं वाटतंय?
फार फार दुःखद घटना आहे. लहान मुलांना सुद्धा अजितदादा लाडके होते. लहान टीव्हीवर जरी अजितदादांचा कुठलाही कार्यक्रम लागला तरी लहान मुलं ते अजितदादा अजितदादा म्हणून जोरजोरात पळत येऊन घोषणा देत होते. एवढा अजितदादांचे एक ऋणानुबंध लोकांशी जुळले होते. आज ते आपल्या सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारे सर्व.